हॅलो फ्रेंड्स, आज आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट कसे घ्यायचे हे पाहणार आहोत. या ठिकाणी हा जो ब्लाऊज आहे तो शिवून तयार झालेला आहे. ही ब्लाऊजची फ्रंट साईड आहे आणि ही आहे ब्लाऊजची बॅक साईड. यावरून आपल्याला ब्लाऊज पीसची मापं दुसरा ब्लाऊज शिवण्यासाठी मेजरमेंट कशी घ्यायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला तर आपल्याला हे जे हुक आणि लुक्स आहेत ते व्यवस्थित एक ठिकाणी लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं मेजरमेंट जे आहे ते व्यवस्थित आपल्याला काउंट करता यावं. यासाठी या ठिकाणी मी दोन्हीही साईड पॅक करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता यानंतर आपल्याला चेस्ट काउंट करायची आहे. छाती काउंट करताना आपल्याला दोन पद्धती आहेत काउंट करण्यासाठी. एक तर आपण आर्महोलच्या या टोकापासून ते या टोकापर्यंत दोन्हीमधलं अंतर आपण टेपनी मोजू शकतो, किंवा आणखी एक त्याला मेथड आहे जी आपण या ठिकाणी यूज करू शकतो. ज्या ठिकाणी हुकची बाजू आहे या हुकच्या साईडपासून आपण या पॉईंटपासून ते आर्महोलच्या पॉईंटपर्यंत आपण मेजरमेंट काउंट करू शकतो. या ठिकाणी जर 10 इंच आलं असेल तर 10 इंटू 4 करायचे आहेत, म्हणजेच छाती येईल 40 इंच. किंवा आपण टोटल जेव्हा आपण इथून या पहिल्या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत काउंट करू त्यावेळेस इथे आलेलं आहे अंतर 20, तर 20च्या आपण डबल करायचं आहे कारण या ठिकाणी डबल कपडा आहे म्हणून. आणि जर आपण अर्धा एकच भाग जर काउंट केला, आपण क्वार्टर भाग जर काउंट केला तर आपल्याला त्याचा मल्टिप्लाय 4 करावा लागेल. या ठिकाणी आपण छाती काउंट करून घेऊयात. सुरुवातीच्या पहिल्या टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत आहे 20 इंच, म्हणजेच छाती 20च्या डबल 40 इंच. यानंतर आता हुक जर आपण लावलेले आहेतच तर लगेच आपण गळ्याचे मेजरमेंट घेऊयात. गळ्याचे मेजरमेंट घेताना आपण शोल्डरपासून शोल्डरची जी स्टिच लाईन आहे तिथे टेपचं पहिलं टोक ठेवून तिथून खाली काउंट करणार आहोत. या ठिकाणी जो शेवटचा सगळ्यात डीप जो भाग आहे त्या ठिकाणाहून आपण एक आडवी लाईन क्रॉस करून घेऊयात, म्हणजे आपल्याला मेजरमेंट घ्यायला सोपं जाईल. या ठिकाणी आहे 6 इंच, म्हणजे फ्रंट साईडचा गळा आहे 6 इंच. त्याचप्रमाणे आपण बॅक साईडचा गळा पाहूयात. या ठिकाणी बॅक साईडच्या गळ्याची सगळ्यात खालची खोली आहे या ठिकाणी, तर आपण त्या ठिकाणी एक आडवी लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि मग शोल्डरच्या स्टिच लाईनपासून खालच्या बाजूला आपण गळा काउंट करून घेऊयात. या ठिकाणी जो आहे 11 इंच.
आपण त्याच्याच पुढे डॅश करून 11 इंच लिहिणार आहोत, कारण फ्रंट साईड आणि बॅक साईड लगेच आपण ओळखू शकतो. यानंतर आपल्याला ब्लाऊजची हाईट काउंट करायची आहे. हाईट काउंट करताना देखील आपण शोल्डरच्या स्टिच लाईनपासूनच खाली हाईट काउंट करणार आहोत, जी की आलेली आहे 15 इंच. उंची आहे 15 इंच. यानंतर आता आपण काउंट करणार आहोत कंबर. कंबर काउंट करताना आपल्याला सर्व हुक्स काढून हुकच्या पट्टीपासून ते लूकच्या टोकापर्यंत, या टोकापर्यंत संपूर्ण मेजरमेंट काउंट करायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारे टोटल कंबर आलेली आहे 33 इंच. यानंतर आता आपण स्लीव्सच्या मापं घेऊयात. स्लीव्सची उंची आपण काउंट करताना शोल्डरची जी स्टिच लाईन शोल्डरच्या ठिकाणीच आपण मोजणार आहोत किंवा दुसऱ्या ठिकाणी मोजून आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित मिळणार नाही. ज्या ठिकाणी आपण शोल्डरची आडवी लाईन आहे त्याच ठिकाणी आपण टेप ठेवून खालच्या बाजूने उंची काउंट करून घेऊयात. ही आहे 4 इंच. 4 इंच ही तर झाली बाहीची उंची. आता दंडघेर काउंट करण्यासाठी आपण या स्टिच लाईनपासून या पॉईंटपर्यंत काउंट करणार आहोत. ही आहे 7 इंच, म्हणजे 7च्या आता हा कपडा डबल आहे म्हणून आपण 7च्या डबल इंच म्हणजेच 14 इंच दंडघेर आहे 14 इंच. अशा प्रकारे आपण आज पाहिलं की एका ब्लाऊज पीसवरून दुसरा ब्लाऊज पीस शिवण्यासाठी मेजरमेंट कसे घ्यायचे. आपण जे मेजरमेंट घेतले ते असे आहेत: छाती 40, गळा पुढचा 6 इंच, मागचा 11 इंच, उंची 15 इंच, कंबर 33 इंच आणि गळा बाही उंची 4 इंच आणि दंडघेर 14 इंच.